आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
युनियन बँक ऑफ इंडिया अंकली येथील अन्यायाविरोधात पीडित कर्मचाऱ्याचे आमरण उपोषणाचा चौथा दिवस सुरू. जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना प्रत्यक्ष भेटून वंचित बहुजन माथाडी युनियनकडून तातडीच्या हस्तक्षेपाची मागणी. किमान वेतन, बोनस मागितल्याचा गुन्हा. युनियन बँक अंकलीतील कर्मचाऱ्याची बेकायदेशीर सेवा समाप्ती. आमरण उपोषणामुळे आरोग्य धोक्यात. युनियन बँक ऑफ इंडिया, शाखा अंकली, जिल्हा सांगली येथील पीडित कर्मचारी ऋषिकेश राजू कांबळे यांच्यावर करण्यात आलेल्या अन्यायकारक, बेकायदेशीर व मनमानी सेवा समाप्तीच्या निषेधार्थ सुरू असलेल्या आमरण उपोषणाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या ढासळत चाललेल्या शारीरिक व मानसिक आरोग्याबाबत तातडीची दखल घेण्यात यावी. या मागणीसाठी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन, सांगली जिल्हा यांच्या वतीने जिल्हाधिकारी सांगली तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक सांगली यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सविस्तर, ठोस व कडक शब्दांत निवेदन सादर करण्यात आले. यावेळी सांगण्यात आले की युनियन बँक ऑफ इंडिया, central office, Mumbai येथील माननीय महाव्यवस्थापकांनी स्वतः "Maintain status quo of Shri Rishikesh Kamble" असे स्पष्ट लेखी आदेश देऊनसुद्धा अंकली शाखेचे शाखाधिकारी हेमंतकुमार शिंदे यांनी वरिष्ठांच्या आदेशांना केराची टोपली दाखवत केवळ किमान वेतन व बोनसची कायदेशीर मागणी केल्याच्या कारणावरून पीडित कर्मचाऱ्याला तडकाफडकी सेवेतून कमी केले. ही कारवाई इंडस्ट्रियल डिस्प्युट्स ॲक्ट 1947, सेक्शन 33 तसेच मानवी हक्क व कामगार कायद्यांचे सरळसरळ उल्लंघन असल्याचे युनियनने प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले. नोव्हेंबर 26 संविधान दिनापासून बेमुदत धरणे आंदोलन करूनही बँक प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्याने डिसेंबर 10 आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनापासून ऋषिकेश राजू कांबळे यांनी आमरण उपोषण सुरू केले असून आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या तपासणीत रक्तदाबाचा तीव्र असंतुलन, मानसिक तणावात वाढ व एकूण प्रकृती अत्यंत बिघडलेली असल्याचे स्पष्ट झाले आहे. कडाक्याच्या थंडीत सुरू असलेले हे उपोषण त्यांच्या जीवितास धोका निर्माण करणारे आहे. यावेळी युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी ठाम शब्दांत स्पष्ट केले की जर या प्रकरणात जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी तात्काळ हस्तक्षेप करून योग्य कार्यवाही केली नाही, तसेच उपोषणकर्त्याच्या आरोग्यास कोणतीही गंभीर हानी झाली, तर त्याची सर्वस्वी जबाबदारी युनियन बँक ऑफ इंडिया प्रशासन व संबंधित जिल्हा प्रशासकीय अधिकाऱ्यांवर राहील. निवेदनाद्वारे आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी श्रमिक, कष्टकरी, कामगार, कर्मचारी यांच्या न्याय हक्कासाठी लढा देण्यासाठी निर्माण केलेली एकमेव कामगार संघटना म्हणजे वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र यांच्या वतीने पुढील प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या.